नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण टोमॅटो लागवड जो आपली जी सिरीज चालू आहे त्या सिरीजमधला तिसरा भाग आपण आज लाईव्ह करतोय. लाईव्ह जरा उशिरा केले आज, बरेच दिवस लाईव्ह करण्या काही वेळ भेटला नाही काही कामामुळं. तर गेली 2 ते 3 दिवस बऱ्याच ठिकाणी गारपीट, पाऊस झाला, बऱ्याच ठिकाणी नुकसान झाले असेल त्यांची, कांदा काढणी चालू आहे त्यांची. तर ह्या टोमॅटोच्या सेशनमध्ये आपण मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक तुम्हाला पाठवतो, त्यामध्ये तुम्हाला ते बघा तुम्ही आपण जाती, लागवड पद्धत, मल्चिंग, ड्रीप, खतं, बेसल डोस काय वापरला पाहिजे हे सगळं आपण 2 व्हिडिओमध्ये बघितले. तुम्ही नसेल बघितलं तर मी त्या व्हिडिओची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो, तुम्ही जरूर चेक करा. तर आपण आतापर्यंत लागवड कशी करायची ते बेसल डोस कसे करायचे ते बघितलं, बेसल डोस कसा टाकायचा बघितलं. आता लागवड झाल्यानंतर जो रोपाचा कालखंड असतो लागवडीनंतर 2 ते 12 दिवसापर्यंत जास्त रोपाची काळजी घ्यायला लागते टोमॅटोची. तर यामध्ये आपण जी आळवणी करतो ती आळवणी पण महत्त्वाची आहे, कारण का तुम्ही जर आळवणी व्यवस्थित नाही केली किंवा कुठला रोग आला किंवा बुरशी आली तर ते रोपाची मर, त्यामध्ये dumping off, collar rot, Fusarium, Phytophthora, lithium, मर रोग असे भरपूर प्रकारचे रोग यामध्ये येतात. तर ह्याची काळजी निगा तुमचं रोप लावल्यापासून ते रोप जगसपर्यंत म्हणजे कमीत कमी 3 ते 4 दिवस अत्यंत महत्त्वाची वेळ असतो. यामध्ये लिचिंग करणं महत्त्वाचं असतं, जेणेकरून आपण डायरेक्ट रोपाच्या खोडामध्ये जर औषध दिलं किंवा रोपाच्या जवळ मुळीजवळ औषध दिलं तर ते रोप मर रोगापासून बचावतं. तर त्यासाठी तुम्ही ज्यावेळेस लागवड करणार आहेत त्यावेळेस तुम्हाला एक चांगलं बुरशीनाशकामध्ये रोपाचे ट्रे बुडवून व्यवस्थित लावणे, ज्यामध्ये येतं बायरचं तुम्ही योग्य वापरू शकता किंवा सिजेंटाचं व्हायब्रेट नावाचं एक बुरशीनाशक आहे ते तुम्ही वापरू शकता. तर आता आपण लागवड केली, तर तुम्ही लागवड केल्यानंतर 3 ते 4 दिवसांनी पहिले डिचिंग घ्यायचं. यामध्ये तुम्ही जैविक करू शकता, म्हणजेच ट्रायकोसोडो ही बुरशीनाशकं तुम्ही वापरू शकता. याचं प्रमाण तुम्हाला मी सांगतो. याचं प्रमाण ट्रायको पावडरमध्ये असेल तर एकरी 1 किलो, याप्रमाणे ट्रायको सोडोमोनास 1 किलो 200 लिटर पाण्यासाठी याचं डाळून करायचं आणि प्रत्येक झाडाला 50 ते 60 किंवा 70 ml पर्यंत झाडाच्या खोडात आळवणी करायची. यामुळे येणारे जे रोग आहेत, मर रोग, मळ मुळकूज, फ्युजेरियम फायटोप्थोरा, पिथियम, हे जे रोगावरती कंट्रोल होतं. आणि ह्याच्यामुळं तुम्ही ते डिचिंग केल्यामुळं तुमच्या झाडाची मर कमी होते आणि मर कमी झाल्यामुळे तुमचं आर्थिक नुकसान कमी होतं. कारण का तुम्ही रोप लावलं आणि रोप जर काही ठिकाणी मेलं तर त्या ठिकाणी गॅप पडतो आणि तो गॅप आपण लक्ष नाही दिलं तर किंवा व्यवस्थित नाही बघितलं तर वाढत जातो. त्यासाठी जर गॅप पडला असेल तर तो गॅप लवकर भरून काढून झाड मॅच करून घ्या. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे, तुम्ही जर लागवड करत असाल ती लागवड एकतर संध्याकाळी 5 नंतर करू शकता, 3 ते 4-5 नंतर कधी पण तुम्ही करू शकता. शक्यतो उन्हाची लागवड टाळा, प्रखर उन्हामध्ये लागवड करू नका. त्यासाठी तुमची रोपं मरण्याची शक्यता फार कमी होते संध्याकाळी लागवड केल्यामुळं. तर आता आपण जे पहिलं डिचिंग बघितलं, दुसरी आळवणी, ह्यामध्ये एखादं चांगलं खत, यामध्ये सुपर एन घेऊ शकता, 1448 घेऊ शकता. त्यामध्ये तुम्ही 100 ग्रॅम एकरी चांगल्या कंपनीचा मायकोरायझा घेऊ शकता. तो तुम्ही डिचिंग 1 किलो खत 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं, त्यामध्ये 100 ग्रॅम मायक्रोरायझा वापरायचा आणि ते मुळाशी डिचिंग करायचं. तर ह्यामध्ये एक काळजी घ्या, जे तुम्ही औषध बनवलं आहे ते औषध शक्यतो झाडाच्या पानावरती किंवा खोडावरती पडलं नाही पाहिजे, याची काळजी घ्या. तर ह्याच्याने काय होणार आहे, तुम्ही ज्या नर्सरीत रोप आणता आणि तुम्ही ते डायरेक्ट ओपन वातावरणामध्ये लावता, तर त्या वातावरणामध्ये त्याला तग धरून होण्यासाठी किंवा त्याची मुळं स्ट्रॉंग होण्यासाठी त्याला खाद्य लागतं. आपण जमीन खत दिलंच आहे, पण जोपर्यंत कपातून मुळी बाहेर येत नाही तोपर्यंत ते झाड त्या दिलेल्या आपण अन्नद्रव्यावरती, खतावरती जगतं आणि सर्वाईव्ह करतं आणि ते पुढं वाढतं. तर हे आपलं झालं दुसऱ्या ड्रेंचिंग. तिसऱ्या ड्रेंचिंगमध्ये आपण बघणार आहोत, ह्यामध्ये एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि अमिनो सीड असे मेडिसिन करू शकता. यामध्ये सिजेंटा कंपनीचं वेलिम बेक्सी एकरी 200 ml तुम्ही यात वापरू शकता. यामध्ये चांगल्या कंपनीचं अमिनो ॲसिड सीवीड असणारं त्यात इसाबियन आहे, बाकीच्या कंपनीचे वापरू शकता. ॲडान आहे, प्राईम झाईम आहेत, एखादं झाईम पण तुम्ही वापरू शकता. एकरी 200 ml वेलियम प्राईम, सॉरी वेलियम फ्लेक्सी, त्यामध्ये एकरी 1 लिटर अमिनो ॲसिड वापरू शकता. याच्यामुळं काय होणार आहे, तुमचं जे तुम्ही जमिनीमध्ये असणारे हे आहेत, कीटक आहेत किंवा खोड किडी असेल तर त्याच्यासाठी व्हेलिम फ्लेक्सीचा, त्यामध्ये व्हेलिम फ्लेक्सीमध्ये दोन घटक येतात, थायमेथोक्सम आणि कोरोटोन क्लोराईड, म्हणजे क्लोरोजनमधला एक घटक असतो. याने काय होतं, तुमचं जर तुम्ही औषध जमिनीत टाकलं तर ते तुमच्या कवळ्या शेंड्यापर्यंत संरक्षण करतं. म्हणजे पांढरी माशी, तुडतुडे, थ्रिप्स हे जे सकिंग पेस्ट असतात त्या कवळ्या फुटीवरती जास्त दिसतात आणि त्यामुळे तुम्हाला जे सकिंग पेस्टमुळे येणारे जे रोग आहेत ते तिथं येणार नाहीत. चोडा मोडा होणे किंवा आक्सा येणे, यात बरेच प्रकार आहेत. तर त्यासाठी तुम्ही ड्रेंचिंग करा. आणि जर तुम्हाला निमॅटोडचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही 15व्या दिवशी बाहेरचं वेलियम प्राईम हे औषध वापरू शकता. वेलियम प्राईम वापरण्यासाठी तुम्हाला 500 ml एकरी यासाठी 500 लिटर पाणी करायचं आणि त्याचं जे प्रमाण आहे हे वापरायचं अशाप्रमाणे. तर निमॅटोड असेल जास्त तर व्हेलियम प्राईम तुम्ही नक्की वापरा. व्हेलियम प्राईमचे रिझल्ट खूप चांगले आहेत. थोडा बाग एक 4-5 दिवस स्ट्रेसमध्ये जातो, पण तो बाग नंतर रिकवर होतो. पण निमॅटोडमुळे तुमचं उत्पन्न घटणार आहे. निमॅटोड असेल तर नक्की वापरा. आज आपण ड्रिचिंगबद्दल माहिती बघितली. काही ड्रिचिंग तुम्हाला समजत नसेल तर मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर टाकतो, त्यामुळे तुम्ही मला संपर्क करू शकता. काही तुम्हाला समस्या असेल तर त्याच्यात तुम्ही संपर्क करू शकता. तसेच ड्रिचिंग केल्यानंतर आपण खत ड्रीपमधून देणारी खत आहेत तर ती पण आपण पुढील भागात बघणार आहे, म्हणजे उद्याच्या भागात तुम्हाला ते व्हिडिओ येईल असतो. तर आता आपण पहिलं ड्रिचिंग, दुसरं ड्रिचिंग आणि तिसरं ड्रिचिंग, 2-3 ड्रिचिंग बघितले. तर बाकीच्या माहितीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकनला क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन माहितीसाठी चॅनलवरती आल्याबद्दल धन्यवाद.